नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी Akshay Gore. आजच्या व्हिडिओमध्ये आपण येणाऱ्या शिक्षक पात्रता परीक्षा 2024 तसेच CTET आणि टेटसाठी महत्त्वाच्या असणाऱ्या बालमानसशास्त्र विषयाच्या नोट्स पाहणार आहोत. तर आपल्याला ज्या अवेलेबल नोट्स आहेत त्या हिंदी, इंग्रजी किंवा मराठी माध्यमातून आहेत, परंतु मराठी आणि इंग्रजी दोन्ही लँग्वेजमधून आपला पेपर येणार आहे. त्यासाठी आपल्याला ज्या काही नोट्स आहेत त्या दोन्ही लँग्वेजमधून अभ्यासणं महत्त्वाचं आहे. पाहूया आता विकासाची तत्वे. ही विकासाची तत्वे CTETमध्ये, TETमध्ये आणि टेटमध्ये विचारली जातात. खूप महत्त्वाचा व्हिडिओ असणार आहे. कमीत कमी वेळामध्ये आपण विकासाची सर्व तत्वे समजावून घेणार आहोत. सुरुवात करूया व्हिडिओला. पहा, प्रिन्सिपल्स ऑफ डेव्हलपमेंट म्हणजे काय? विकासाची तत्वे. तर आपण आज विकासाची तत्वे पाहतोय, त्याच्यामध्ये the principles of child development are essential to understanding any child to perfection. म्हणजे काय? तर बालविकासाची तत्वे ही कोणतेही मूल परिपूर्णतेने समजावून घेण्यासाठी आवश्यक अशी तत्वे आहेत. त्यातलं पहिलं तत्व आहे प्रिन्सिपल ऑफ कंटिन्युइटी, सातत्याचं तत्व त्याला आपण म्हणतो. Development follows the principle of continuity, which means that development is continuous process. It starts with prenatal and ends with death. याचा अर्थ काय होतो? विकास हा सातत्याने चालतो, म्हणजे विकास ही एक निरंतर चालणारी प्रक्रिया आहे. ती जन्मापासून सुरू होते आणि मृत्यूने संपते. यानंतर आता आपण पाहूया दुसरं principle, principle of individual differences. Principle of individual difference, वैयक्तिक फरकाचे तत्व म्हणजे काय? तर one of the most important principles of development is that it involves the individual differences. Every organism is a distinct creation in itself. विकासाच्या सर्वात महत्त्वाच्या तत्वांपैकी एक तत्व म्हणजे काय आहे? वैयक्तिक फरकाचं तत्व आहे. प्रत्येक जीव हा स्वतःमध्ये एक वेगळी निर्मिती आहे. याला काय म्हणतात? प्रिन्सिपल ऑफ इंडिव्हिज्युअल डिफरन्स म्हणजेच वैयक्तिक फरकाचं तत्व. यानंतर principle of proceeding from general to specific. General to specific म्हणजे काय? सामान्य ते विशिष्ट मार्गावर जाण्याचं तत्व. पहा, याला आपण काय म्हणतो? ग्रॉस टू फाईन असं देखील याला आपण म्हणतो. ग्रॉस टू फाईन म्हणजे काय? सामान्य ते विशिष्ट मार्गावर जाण्याचं तत्व. While developing any aspect of personality, the child first picks up, exhibits a general response and learns how to show specific responses afterwards. पहा, स्थूल ते सूक्ष्म तत्व आहे. व्यक्तिमत्वाचा कोणताही पैलू विकसित करताना मूल प्रथम एक सामान्य प्रतिसाद उचलतो किंवा प्रदर्शित करतो, नंतर विशिष्ट प्रतिसाद कसा दाखवायचा ते शिकतो. याला काय म्हणतात? सामान्य ते विशिष्ट मार्गावर जाण्याचं तत्व. यानंतर principle of interaction between heredity and environment महत्त्वाचं आहे. अनुवंशिकता आणि पर्यावरण यांच्यातील परस्पर संबंधाचं तत्व आहे. पहा, development is a joint product of heredity and environment. Development काय आहे? जॉईंट प्रोडक्ट आहे. कशाचा? Heredity and environment. Heredity म्हणजे काय? अनुवंशिकता. एन्व्हायरमेंट म्हणजे काय? पर्यावरण. पहा, सूत्र आहे development is equal to heredity into environment. पहा, विकास हा अनुवंशिकता आणि पर्यावरण यांचे संयुक्त उत्पादन आहे. विकास बरोबर अनुवंशिकता गुणिले पर्यावरण. यानंतर पाहूया प्रिन्सिपल ऑफ इंटर रिलेशन, परस्पर संबंधाचे तत्व. Various aspects of one's growth and development are inter related. एखाद्याच्या वाढीचे आणि विकासाचे विविध पैलू एकमेकांशी संबंधित आहेत. याला काय म्हणतात? परस्पर संबंधाचे तत्व. यानंतर पाहूया प्रिन्सिपल ऑफ सेफेलोकॉडल. खूप महत्त्वाचा आहे. CTETमध्ये याआधी खूप वेळा विचारून झालेला आहे. TETमध्ये यावेळेस विचारलं जाऊ शकतं. आपल्याला दोन्ही लँग्वेजमधून शब्द पाठ असणं महत्त्वाचं आहे. सेफेलोकॉडल अवघड वाटत असला तर ही शब्द लक्षात ठेवा. एक्झामच्या आधी तुम्ही हा शब्द ऐकला म्हणजे एक्झाममध्ये तुम्हाला याचं उत्तर 100% येणार. याला आपण काय म्हणतो? मस्तकानुवर्ती तत्व. म्हणजे काय? Development from head to toe. ठीक आहे, डोक्यापासून पायापर्यंत विकास होतो. काय म्हणतात त्याला? सेफेलोकॉडल तत्व असं म्हणतात. आधी बालकाचा विकास कसा होतो? डोक्यापासून सुरुवात होतो आणि नंतर तो खाली पायापर्यंत विकास येतो.
प्रिन्सिपल ऑफ प्रॉक्झिमोडिस्टल, अक्षानुवर्ती तत्व म्हणजे काय हे आपण आता पाहूया. पहा, development from central body parts to outwards, म्हणजे शरीराच्या मध्यभागापासून बालकाची डेव्हलपमेंट सुरू होते आणि ते इतर भागापर्यंत जाते. शरीराच्या मध्यभागापासून बाहेरच्या दिशेने होणारा विकास म्हणजे काय आहे? अक्षानुवर्ती तत्व आहे. लक्षात ठेवा, सेफेलोकॉडल आणि प्रॉक्झिमोडिस्टल म्हणजे मस्तकानुवर्ती तत्व आणि अक्षानुवर्ती तत्व याच्यावर 100% प्रश्न येण्याची शक्यता आहे. त्यामुळं व्यवस्थित लक्ष देऊन पहा. पहा, प्रिन्सिपल ऑफ प्रॉक्झिमोडिस्टल म्हणजे काय आहे? शरीराच्या मध्यभागापासून बाहेरच्या दिशेने होणारा विकास. यानंतर प्रिन्सिपल ऑफ प्रेडिक्टेबिलिटी म्हणजे अनुमानाचं तत्व. डेव्हलपमेंट is predictable, विकास हा अनुमानीय आहे. एखाद्या बालकाचा विकास याचा आपण आधी अनुमान करू शकतो, प्रेडिक्शन करू शकतो. यानंतर प्रिन्सिपल ऑफ स्पायरल डेव्हलपमेंट, सर्पिल तत्व आहे. पहा, डेव्हलपमेंट कशी आहे? स्पायरल आहे, सर्पिल आहे. ठीक आहे. स्पायरल सर्पिल म्हणजे काय? गोल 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 फिरत विकास होतो. ठीक आहे. एका सरळ दिशेने विकास काही होत नाही. याला काय म्हणतात? प्रिन्सिपल ऑफ स्पायरल डेव्हलपमेंट, सर्पिल तत्व असे म्हणतात. यानंतर महत्त्वाचं वाक्य आहे, डेव्हलपमेंट is multi dimensional, विकास हा कसा आहे? बहुआयामी आहे. तर आज आपण विकासाची महत्त्वाची तत्त्व पाहिलेली आहेत. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल, व्हिडिओ नक्की लाईक करा, म्हणजे इथून पुढचे व्हिडिओ लवकरात लवकर मी अपलोड करेन. आणि आपल्याला दोन्ही लँग्वेजमधून आपण अभ्यास करतोय, म्हणजे आपल्याला येणाऱ्या TET एक्झाममध्ये मराठी आणि इंग्रजी दोन्ही भाषेमधून पेपर असणार आहे. नक्कीच तुम्हाला त्याचा फायदा होईल. एक एक करून आपण सर्व नोट्स आणि सर्व घटक अशा प्रकारे कव्हर करूया. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you so much.